शासनाला आम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे की त्यांनी आमचं निवेदन स्वीकार करणार आहेत का नाही, आम्हाला पगारी देणार आहेत का नाही?
बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय वेगळ्या चर्चा दररोज एका वेगळ्या विषयात घेऊन जातो मी. आता उस्मानाबाद धाराशिवच्या शहरामध्ये आहे मी आणि इथं आता शिक्षकांनी मोर्चा काढलेला आहे. शिक्षक आहेत आणि शिक्षक समन्वय संघ धाराशिव सामूहिक आत्मदहन आंदोलन आहे त्यांचं, म्हणजे सामूहिक आत्मदहनाचा आंदोलनाचं यांनी आता इथं सुरू केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहे ते शिक्षक. बघूया आपण काय मागण्या आहेत तुमच्या, काय मागण्या काय मागण्या आहेत? या या पुढे या इकडे, अहो पुढे या, हो चालू ठेवा कॅमेरा चालू ठेवा, या पुढे या ना, अहो या ना इकडे, इकडे या, अहो तुम्ही या इकडे. तुम्ही आता घोषणा देत होतो, तुम्ही काय घोषणा देत होता, काय मागण्या तुमच्या, या पुढे इकडे.
चोवीस ऑक्टोबरच्या जी आर नुसार सर बोलते आमचे चौदा ऑक्टोबर चौदा ऑक्टोबरचा जी आर आहे, घोषणा द्या.
बोला बोला तुम्ही बोला.
चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासनानं वाढीव टप्प्याचा एक शासन आदेश काढला. हा जो शासन आदेश आहे या शासन आदेशामध्ये महाराष्ट्रातील बावन्न हजार शिक्षकांना न्याय देण्यासाठी हा शासन आदेश त्या ठिकाणी पारित केलेला होता. आणि त्या शासन आदेशामध्ये स्पष्ट असा उल्लेख केलेला होता की यासाठी लागणाऱ्या नऊशे कोटीची तरतूद हिवाळी अधिवेशनामध्ये या ठिकाणी केली जाईल. परंतु या हिवाळी अधिवेशनामध्ये आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या महाराष्ट्र शासनानं त्या ठिकाणी केलं. आम्हाला अशी अपेक्षा होती की सध्याच निवडणुका या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत, या निवडणुकीमध्ये आपल्या खात्याला स्पेशल असा मंत्री त्या ठिकाणी नव्हता, हे कारण आम्हाला त्या ठिकाणी शासनानं दाखविलं. आणि आता आम्हाला पुढे आशा होती की कमीत कमी अर्थसंकल्पामध्ये जी काही आपल्याला नऊशे कोटी रुपये लागणार आहेत ही तरतूद त्या ठिकाणी केली जाईल. आम्ही आतापर्यंत चातक पक्षाप्रमाणे वाट पाहत होतो, जसा चातक पक्षी त्या ठिकाणी वाट पाहतो की पावसाच्या पाण्याची, त्याप्रमाणे आम्ही निधीची त्या ठिकाणी वाट पाहत होतो. परंतु या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा शासनाने आमची चूक अशी फसवणूक या ठिकाणी केलेली आहे. आणि जी फसवणूक आहे ही फसवणूक झालेली असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामधील बावन्न हजार शिक्षक या रस्त्यावरती या ठिकाणी उतरलेले आहेत. आणि आता आत्मदानाशिवाय आम्हाला कुठलाही पर्याय या शासनाने या ठिकाणी ठेवलेला नाही. आमच्या लेकरा बाळाला या ठिकाणी आमची चिंता पडलेली आहे. माझा पोरगा दोन दिवस या ठिकाणी झोपत नाहीये, माझा बाप या ठिकाणी आत्मदान करणार आहे, त्या ठिकाणी त्याला सहन होत नाहीये. तो दोन दिवस या ठिकाणी रात्री बेरात्री या ठिकाणी झोपेतून उठतो आणि बापा तुम्ही असं करू नका, तुम्ही आत्मदान करू नका, अशा प्रकारची इलवणी त्या ठिकाणी करत आहे. तरी सुद्धा या महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी आमची कसली चिंता या ठिकाणी नस राहिलेली नाहीये, कुठलीही चिंता या ठिकाणी राहिलेली नाही सर. शंभर टक्के अनुदान,
काय घोषणा काय देता तुम्ही? काय
अनुदान आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. आतापर्यंत नुसते आम्हाला शासनानं तोंडाला फक्त पानं पुसलेले आहेत, शंभर टक्के अनुदान आम्हाला आतापर्यंत दिलेलं नाही. तर आमची एकच मागणी आहे की शंभर टक्के अनुदान आम्हाला मिळालं पाहिजे. आणि या
सतरा सतरा अठरा अठरा वर्ष काम केलेले आहेत.
किती वर्ष झालं तुम्ही काम करता शिक्षक म्हणून?
सतरा सतरा पंधरा वर्ष झाले साहेब मी काम करतोय, तरी आम्हाला शंभर टक्के अनुदान मिळालं नाही. आमची एकच मागणी आहे, फक्त आम्हाला शंभर टक्के अनुदान मिळालं पाहिजे.
आता तुम्ही हे आता तुम्ही आंदोलन काढलं ना, आता तुम्ही
आजपर्यंत मराठवाडा हा
थांबा ना थोडं, थांबा.
आजपर्यंत मराठवाडा हा शेतकऱ्याची आत्महत्या म्हणून ओळखला जात होता, पण इथून पुढे मराठवाडा हा शिक्षकाची आत्महत्या म्हणून ओळखला जाणार आहे. कारण आतापर्यंत आमच्या सव्वाशे बांधवांनी या ठिकाणी आत्महत्या केली आहे. कालचं प्रकरण ताजं आहे. एक तीन वर्षाच्या मुलीला पत्र लिहून आमचा एक शिक्षक बांधव या ठिकाणी मृत्यूला जातोय, तरी या शासनाला जाग येत नाही. आणि इथून पुढे हे सत्र चालूच राहणार आहे. यापुढे मराठवाडा ओळखला जाईल तो शिक्षकाची आत्महत्या म्हणूनच ओळखला जाईल. आमच्याकडे एवढ्या लाडक्या बहिणी आहेत, आमच्या लाडक्या बहिणी आमच्या शिक्षिका आहेत, त्यांच्याकडे शासन लक्ष देत नाही. नुसत्या लाडक्या बहिणीच्या मागे लागले. आम्हाला त्यांचा द्वेष नाही, पण आम्हाला आम्ही हक्काचं मागतोय, ते ते या शासनानं आम्हाला दिलं पाहिजे. आम्ही आजपर्यंत वीस वर्ष झालं इथं विनावेतन काम करत आलोय.
तुम्हाला पगार मिळत नाही का आता?
आम्हाला आता तोडकी पगार मिळायला चालू झाली आहे.
किती मिळते आता? किती मिळते?
चार वर्ष झालं आम्हाला वीस टक्के पगार मिळते. आमचे शिक्षक बांधव आज रिटायर झालेले आहेत, काय दोन वर्षावर निवृत्तीला आलेले आहेत. मग आम्ही असंच जायचं का? आमचं कुटुंब आज सुद्धा हताशपणे आमच्याकडे बघतंय. आज आम्ही आत्मदहनाचा आंदोलनाचा या या ठिकाणी इशारा दिल्यानंतर आमच्या घरातले म्हणतात आम्ही उपाशी राहू, पण तुम्ही आत्म जीव देऊ नका असं म्हणत आहे. तरी आम्ही आज या ठिकाणी आलोय आणि ह्या शासनाच्या आमचा जीव गेला तर बाकीच्या आमच्या बावन्न हजार लोकांचं तरी कल्याण होईल या भूमिकेसाठी आम्ही या ठिकाणी आज आत्मदहन आंदोलन करणार म्हणजे करणारच.
हो, आत्मदहन करणार तुम्ही आता?
निश्चितच आत आत्मदहनासाठीच केलेलो आहे आणि धाराशिव जिल्ह्यामध्येच नाहीये तर महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये आत्मदहनाचं आंदोलन लावलेलं आहे. एकीकडे असं गौरवलं जातं की गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आणि एकीकडे खऱ्या अर्थाने आजवर तीनशे शिक्षकांनी खऱ्या अर्थाने आज शेवटचा त्यांनी श्वास घेतलेला दिसून येतोय. आज तीनशे आंदोलन करून देखील या शासनाने आमची कुठलीही दखल घेतलेली नाहीये. आज आझाद मैदानावरती गेले आम्ही जून जुलैमध्ये जवळजवळ बावन्न दिवस होतो आणि त्यांनी दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला तसा शासन निर्णय काढला आणि म्हणे की तुमची दोन हजार चोवीस पंचवीस ची संच मान्यता मिळाली की तुम्हाला वाढीव टप्पा आम्ही देऊ. आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये त्यांनी आम्हाला नुसती केराचीच टोपली दाखवली आणि आजच्या आर्थिक अधिवेशनामध्ये एक फुटकी कवडी आम्हाला खऱ्या अर्थाने
आता आता ह्या आता या आंदोलनामध्ये किती शिक्षक सहभागी आहेत?
या आंदोलनामध्ये जवळजवळ चारशे ते पाचशे शिक्षक खऱ्या अर्थाने सहभागी आहेत आणि ही अर्ध्या रस्त्यावरती आलेले आहेत. आणि निश्चितच जर आम्ही आम्ही शिक्षक हा शेवटच्या टोकाला पोहोचलेला आहे आणि आत्मदहनाशिवाय शिक्षकासमोर कुठलाही पर्याय राहिला नाही. आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे बीडचे धनंजयजी नागरगोजे सर यांनी निश्चितच खऱ्या अर्थाने मन शून्य करणारी आत्महत्या केलेली आहे. श्रावणीचे जे काय डोळ्यातले अश्रू आहेत ते सबंध शिक्षकांच्या कन्याचे हे अश्रू आहेत आणि आम्ही निश्चितच शासनाने या दोन दिवसात जर लोक निर्णय घेतला नाही तर आता निश्चितच तुम्हाला उद्रेक दिसून येणार आहे.
सर, तुम्ही बी आंदोलनामध्ये सहभागी झालात?
मी पण समाजा म्हणजे आंदोलनामध्ये सहभागी आहे, कारण संस्था संघटना ही शिक्षकाच्या पाठीमागं आहे आणि म्हणून मी संस्थे संघटनेचं प्रतिनिधित्व म्हणून मी यांच्या सम- सम- समोर बरोबर आहे.
काय मागण्या काय असतात, काय वाट वाटतंय का तुम्हाला?
कारण कारण आम शिक्षकांचा पगार हा वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के हा पगार त्यांनी दिलेला आहे. पण आमचं असं म्हणणं आहे संस्था संघटनेचं की यांचं जे पगार चालू आहे ते आता ऐंशी टक्क्यावर गेलं पाहिजे, शंभर टक्क्यावर गेलं पाहिजे. यांच्या नेमणूक आम्ही केलेल्या आहेत आणि रितसर सगळं असताना सुद्धा शासन इतर ठिकाणी पैसे देत आहे आणि आमच्या शिक्षण विभागाला पैसे देत नाहीत, ही फार मोठी खंत आहे.
महिला पण आहेत काही इथं सहभागी. काय सांगाल मॅडम, तुम्ही पण इथं आंदोलनामध्ये आहेत, तुम्ही काय नाव आहे तुमचं?
मी ससाने कुमुदिनी बापूराव, मी आंतरगाव उच्च माध्यमिक विद्यालयाची शिक्षिका आहे आणि गेला सतरा अठरा वर्ष आम्ही विनावेतन काम करत आहोत. शासनाला मला हे विचारायचं आहे की तुम्हाला लाडक्या बहिणींना तुम्हाला प्रिय आहेत आणि आम्ही सावत्र बहिणी आहोत का? आमच्या सावत्र बहिणींचा आक्रोश अजितदादांना म्हणावा ऐका आणि आमचा न्याय करा, आम्हाला न्याय द्या, सावत्र बहिणींना न्याय द्या. आम्ही तुमच्या सावत्रच बहिणी झालोत, काम करून आम्ही सावत्र बहिणी आहेत आणि विना काम करणाऱ्या त्यांना लाडक्या बहिणी म्हणून तुम्ही घरी बसून हे देतात. आम्हाला त्यांचा म्हणजे राग नाहीये, पण आमचाही विचार करा. आमच्या ह्या सावत्र बहिणीच आम्ही तुमच्यासाठी म्हणायचं, ह्यांचा सुद्धा तुम्ही विचार करावा अशी आमची नम्र विनंती आहे.
काय म्हणले मॅडम तुम्ही?
आम्ही काय सावत्र बहिणी आहोत का त्यांच्या? शिक्षक आम्ही हक्काचं म्हणतोय आमचं. आम्हाला आणखी चौदा चौदा वर्ष झालं आम्हाला काही नाही. चार वर्ष झालं वीस टक्के मिळालेलं आहे, ते पण व्यवस्थित. आता दोन महिने झालं पगार नाही, काय करायचं आम्ही सांगा? अशी बिकट परिस्थिती आमच्यावर आली. आम्ही सावत्र बहिणी खऱ्याच आहोत असं वाटतंय. शासनाला आम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे की त्यांनी आमचं निवेदन स्वीकार करणार आहेत का नाही, आम्हाला पगारी देणार आहेत का नाही?
बोला, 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 बोला.
आम्हाला आमचा जो निधी आम्हाला जाहीर केलेला आहे तो आम्हाला लवकरात लवकर निधी द्यावा, एवढीच आमची सरकारकडे विनंती आहे.
बघा इथं आंदोलन सुरू आहे. आता इथं आत्मदहन आत्मदहन आंदोलन, सामूहिक आत्मदहन करणार शिक्षकांना इथं त्यांच्या काय मागण्या आहेत. आता जिल्हाधिकारी कार्यालयावर यांचा थोड्याच वेळामध्ये मोर्चा धडकणार आहे. मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आता इथं हे शिक्षक आले होते, त्यांचा मोर्चा होता आणि या मोर्चामध्ये सहभागी झालेले शिक्षक आणि शिक्षिका त्यांच्या काय मागण्या आहेत मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. विषय कोणतेही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची वेळ तीन कोटी अठ्ठ्याण्णव लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद धाराशिव.
आगे जाने के लिए.
काय झालं सागर?